पुण्यावरनं कपडे बदलत असताना महिलेचा वॉर्डबॉयनं Video काढल्याची ही धक्कादायक बातमी आहे. पुण्यातल्या जहांगीर हॉस्पिटलमधला हा सगळा प्रकार आहे. कोरेगाव पार्क पोलिसांनी वॉर्डबॉयला ताब्यात घेतलेला आहे. पोटदुखीवरच्या उपचाराकरता रुग्णालयात महिला दाखल झाली होती. एम आर I काढण्यासाठी कपडे बदलत असताना या महिलेचा मोबाईलवर Video काढण्यात आलेला आहे. मोठी बातमी आताची आपण पाहतोय. जहांगीर हॉस्पिटलमधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. कपडे बदलत असताना एका महिलेचा वॉर्डबॉयनं Video काढल्याची ही धक्कादायक बातमी आपल्यापर्यंत येते.
हा सगळा प्रकार त्या महिलेला ज्यावेळेस लक्षात आला, पुढे मोबाईल ठेवलेला आहे आणि आपलं चित्रीकरण होतं आहे, त्यावेळेस त्या महिलेनं आपल्या पतीला बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर पुणे शहरच्या नियंत्रण कक्षाला कळवलं. तिथून आम्हाला माहिती मिळाल्यानंतर तात्काळ मंगलदास पोलीसचे पोलीस स्टेशनचे चौकी अंमलदार आणि बीट मार्शल आम्ही सदर ठिकाणी पाठवले आणि तो प्रकार आम्ही समजून घेतला आणि पुढील कारवाई केली. कारवाईमध्ये आम्ही तो मोबाईल जप्त केला. तिथेच भारतीय दंड संहिता कलम तीनशे चोपन्न क नुसार गुन्हा दाखल केला आणि आरोपीला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे.
तर हा सगळा धक्कादायक प्रकार उघडकीला आलेला आहे. कोरेगाव पार्क पोलिसांनी या वॉर्डबॉयला ताब्यात घेतल्याचं समजतं आहे. मात्र जहांगीर हॉस्पिटलमधला हा धक्कादायक प्रकार आता समोर येताना दिसतोय. कपडे बदलत असताना रुग्ण महिलेचा वॉर्डबॉयनं Video काढलेला आहे आपल्या मोबाईलमध्ये. पोलिसांनी सध्या वॉर्डबॉयला ताब्यात घेतलेला आहे, मोबाईल देखील जप्त केला आहे. मात्र हा धक्कादायक प्रकार पुण्यातल्या जहांगीर हॉस्पिटलमध्ये समोर आल्याचं आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी सचिन जाधव आहेत सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरनं. सचिन, धक्कादायक हा प्रकार आहे, काय सध्याच्या अपडेट्स आहेत?
अजिंक्य, नक्कीच पुण्यातल्या जहांगीर हॉस्पिटलमध्ये हा सर्व प्रकार जो आहे तो घडलेला आहे. पोट दुखत असल्यामुळे ही महिला जी आहे ती जहांगीर हॉस्पिटलमध्ये एम आर I करण्यासाठी आली होती आणि त्यावेळेस त्याच रुग्णालयात असलेल्या एका वार्डन बॉयने लपून त्यांचे Video काढल्याचा प्रकार समोर आल्यानंतर त्या महिलेने आणि तिच्या पतीने हे सर्व प्रकार रुग्णालयाच्या प्रशासनाकडे सांगितला आणि त्यानंतर पुण्यातल्या कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी लंकेश सुतेकरलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संदर्भात ज्यावेळेस जहांगीर हॉस्पिटलला विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांच्याकडून एक पत्र जाहीर करण्यात आलेलं आहे की हा त्यांचा स्टाफ नसून त्या ठिकाणी जे स्वच्छता करण्यासाठी त्यांच्याकडून एक एजन्सी नेमण्यात येते त्या एजन्सीचा हा कामगार आहे आणि तो ज्या प्रकारे त्यांनी हा प्रकार सर्व केला त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त करत आम्ही सर्व सहकार्य जे आहे ते पोलिसांना करू आणि या संदर्भात आरोपी वर योग्य कारवाई करण्याचे आणि त्या एजन्सीवरही योग्य कारवाई करण्याचे त्यांनी या ठिकाणी पोलिसांना सांगितले. त्यामुळे हा सर्व धक्कादायक प्रकार घडल्यानंतर आता आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि पुढील तपास जो आहे तो कोरेगाव पार्क पोलीस स्टेशन मधील अधिकारी करत आहेत. अजिंक्य.
बिलकुल सचिन, धन्यवाद आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.